आणटू उठलं काय रे आणटू? आणटू लगा नाचलं की रात्री आमचं वरातीत. कोण कोण नाचलं? लय नाचली बघा पोर अफाट. आणखी तर लय नाचली. आणो आणो काय बसायचं का काय बाया? हम्म कंटाळा आलाय का म्हणा?
मेहंदी आणि
कंटाळा आला का? मेहंदी काढली काय रे?
असा
बघू कोणी कोणी मेहंदी काढली. लगा आणतो लगा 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 अक्कान चांगली मेहंदी काढली. अक्काला कोणी काढली?
मावना पप्पा मावना
होय, तुला कोणी काढली म्हणा? हा, तुला कोणी काढली?
मावना
आणि तुला कोणी काढली?
मम्मी.
मम्मीने काढली. चला आज फिरायचं का ना? काय पाय दुखते आता?
पाय दुखते पाय.
हा चला ते कागद बिगद जरा गोळा करूया. हम्म साफसफाई तर करूया. लग्नाला जायचं आहे, उरकूया मग. हा
हळदीला
हळदी थोडं फिरलो असतं तर.
शेतवरात शेतवरात.
हा दारातच फिरायचं आपल्या.
हा चला.
चला चप्पल चप्पल
चप्पल मागच्या दाराला आहे.
मला चप्पल आणतो मागच्या दारात. कागद ही उचला, ही बिस्किटची पुढे उचला का? उचला ते कागद फळ बिस्किटची
पप्पा बांगडे
बांगड्या भरल्या वे. हा उचला उचला सगळं. पा पाठी आण, पाठी एक पाठी आण. हा पाठी आण एक पाठी, सगळी स्वच्छता करूया.
पप्पा चला फिरायला.
फिरायला कुठं फिरायला? कागद गोळा करू एक दारातली. फिरायला जायचं. बर चल बर चल बर जायचं बर जायचं. ए बरं राहू दे अक्का, राहू दे, फिरायला जायचं ठेव. चला चप्पल घाला. चप्पल कुठे ठेवली? हा तो ते काय मोनानं आणले बघ मागं. चप्पल घाल. आणायला बघा फिरायला गेल्याशिवाय करमत नाही बघा. किती बिन कंटाळा येऊ द्या, फिरायलाच चला म्हणते. हा घाला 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 लवकर. चला उठवते सगळ्यासनी बघा तो का तो सगळ्यासनी उठवते. तोवर इकडे बसली. चला गे रे, का तिथं असं करताय? बापराव कुठे गेलाय? दात घासतोय. ए चला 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 उठा.
लग्नाला जायचं आहे बघा. वातावरण बघा कसं झालं या. रात्री अकरा बारा वाजले, बारा वाजले झोपायला. लई नाचली ती डीजे पुढे सगळीजण. औ गार लागतंय, <laughs> गार लागतंय, फिरायला मी जायचं आहे बे. तिकडे जायचं आहे. बरं चला, दमान चालायचं दमान. हो थोडा थोडा व्यायाम करूया. रात्री नाचलेलं ही जरा अंग पुन्हा शिलकत नसतंय, चमकत नसतंय. बापूराव आलाच नाही गेला का? बरं राहू दे चला. बापूला हळी मार घ्या ना, हळी मार बापूला, आवाज दे. बापू म्हणाव, म्हण बापू म्हणाव, बोलू की. हळी मारा पोरांना, बापा हळी मार्या,
बापा बापा चाल.
हळी मारा, आलो हळी मार.
पप्पा माझ्या कानात कुईच वाजतंय.
ती डीजे डीजे मुळे माझ्या पण कानात असतं या. डीजे लय बेकार वाजत होता. चला डीजे
आणि आपण लय डीजेच्या पुढे जायचं.
हा डी नाही डीजे पुढे नसल्यामुळं ते कानात ठोकं पडल्यात सगळं. चला
ठोक बापू
हा ते चुन करतंय तसं है ना ना.
पप्पा माझी कान
हा बापू आला का? पळ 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 पळ.
बापूजी पण मेहंदी काढले, मम्मीने काढले.
काढले का? हा पळ गेला का?
आणि ह्यांना तर पप्पा ओ पप्पा ह्यांना बोट रंगवली ती, ह्याला हिला बोट रंगवली, तिला बोट रंगवली ती.
पळ गेला का? हो
माझं बघा किती छान.
चला.
पप्पा माझ्या फुल काढला.
हा
बापूजी मेहंदी. पप्पा ही शमटू शम आहे का?
लागा लागा लागा. हा हा
शमटू शम आहे नाही बघा, इथं इकडे इथं इकडे आव इथं इकडे इथं इकडे.
नाही इथे एक शेमटी असं असं गेलंय की.
पण ते ते बघ, ते पण कुठं बी असत ना. बाबा ही इकडे ही इकडे.
माझं पण इगडीचे फक्त हे हे फुल ए दोन दोन माहिती हे नाही
फुल फुल काढलंय.
बर चला.
पप्पा हे नाचले नाही फक्त मी नाचले.
हो
तिला नाच गुडीला म्हणत होते तर नाही म्हणायची आणि चंबायची.
नाचली नाही गुड्डी.
चेंगरत होती मोठी माणसं आणि नाचली गुडली. चला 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 फिरायला चला म्हणते की लेकरू लेकरू लागा.
नाचली पण
हो का? मी आणि ती श्रेया आणि ती कावळ्या.
चला
मी पप्पा संग जाणार फिरला.
आता चाललंय. आपण कधी जायचं?
जायचं.
कधी
थोड्या वेळानं.
लवकर काय आले पप्पा, काय आले?
चला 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 चला. गाडी आली एका साईडनं म्हणा असेल, एका साईडनं. चला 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 चला. लग्नाला गेली बघा, सकाळ सकाळची चालली ती.
एवढ्या लवकर कशी
लवकरच असते, काय करायचं, हॉलचे लग्न लवकरच असते.
हॉलमध्ये?
जायचं चला आपल्याला पण आंघोळ्या करून पाटणार हलायचं. थोडाच व्यायाम करायचा आज, थोडाच व्यायाम करायचा आज.
आम्ही दात घासलं तर
दात घासलं का सगळ्यांनी?
हा आम्ही दात घासले.
हा मग आता तो
पप्पा अगा तुम्ही
पप्पा,
हम्म
तुम्ही
आम्ही दातच घासत नाही.
हा
ऐका ना, तुम्ही बापू आणि तुम्ही दोघे जण गाडी आणि मम्मी, आम्ही तिघे जण त्यांच्या गाडीत जाऊ का?
कोणा मामाची गाडी इथे की आपल्या सांगोल मामाची,
त्यांच्या
मी मी
हा
त्यांच्या गाडी
पप्पा संग जाणार.
ती कधी वाजता येणार आहे इथं?
इथे ते साडे नऊ वाजेपर्यंत देतो म्हणली ती.
आणि साडेनऊला तर आरती लागायची ते.
नाही ते काय होत लागत नसते टायमिंगवर.
लागते
नेमका आपल्या गाडीचा घोटाळा झाला, काय करायचं, कुत्र्यानं केलं काम.
आणि तुम्ही कशात येणार?
फुलाल तर
आम्ही पण येतो बुलेटवर. हां थोडा व्यायाम करूया चला.
करायचं येणार, हात
चल बापरा पुढे या चला.
हातच फिरवा येणार.
म्हणूनच म्हणूनच थोडं थोडं ना उद्या अवघड लय. रात्री आपण नाचलोय, शरीराची हालचाल ही झालीच पहिले रोज नेहमीप्रमाणे.
मी तर अशी अशी करायची सारखी.
<laughs> हा
माझ्या बेन
हा चला चला म्हणा व्यायाम करा करा करा, हात हात फिरवा.
माझी मी धुच्या असं म्हणते.
हा नीट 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 हात फिरवा, उद्या हात फिरायला नाही तर. चला उलट दोन्हीकडून, दोन्ही बिन हात, दोन्ही बिन संघ. हा
आज माग करताना इथं लय दूर.
म्हणून आज दुखत असलं उद्या लई दुखतं, म्हणून करायचं असतंय आज. चला हा आता मान इकडे इकडे मान करायची, गोल फिरवायची हो का अशी गोल फिरव. आता उलटी मान गोल फिरवायची, फिरव गोल बापरा फिरव, आणि तो फिरव की.
मी धुच्या असं म्हणते.
हा दुये वीस वेळा डोळे उघड झाप करायची, मग डोळ्याला त्रास होत नाही.
मला बिने धुची धुतली.
सांग आया दुसरी तुझी मेहंदी.
चला, कंबर गोल फिरवा.
असं.
हा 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 फिरवा.
पण मी घर जाते.
हा.
आव तुला मेहंदी द्यायची.
जाऊ दे.
तिला जाऊ दे की.
हा गो कंबर गोल फिरवा.
ए ए एकटी जाते का?
जाते.
फिरवा फिरवा, काना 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 बापराव फिरव.
थांब.
चला, पाकून हात टेकायला खाली अंगठ्याला.